दिवसापासून आमचा हा प्लॅनिंग होतं की आता आपल्याला आंदोलन करावं लागेल, कारण सरकार हा दिवसेंदिवस वेगवेगळे नवीन नवीन GR आणून राहिले आणि आमचे शिक्षक आणि विद्यार्थी, जे विद्यार्थी आमचे वाड्या वस्त्यावर आणि जे एकदम ज्यात राहतात, गरिबीत राहिलेले विद्यार्थी जे आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून दूर करण्याचा हा जो नया पायंडा आहे. आमच्या ज्या शाळा आहेत सर्व जिल्हा परिषदच्या, ह्या शाळा सगळ्यांना प्रायव्हेट करायच्या आहे. त्याच्यामुळे हा जो स्टंट आहे, नवीन नवीन GR खाली आम्हाला म्हणजे दाबण्याची हे सुरू केली यांनी. तर त्यात जवळपास हा 15 मार्चचा जो GR आहे, त्याची जी संच मान्यता आहे, त्या संच मान्यतेत जवळपास 40,000 विद्यार्थी आणि 15,000 शिक्षक कमी होणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्या म्हणजे शिक्षकांचं तर झालं, पण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणार आहे. तर ह्या मागणीला आमचा पूर्णतः विरोध आहे. आणि
सरकारला अंतिम इशारा काय आहे निर्वाणीचा?
अंतिम इशारा आहे, जर सरकारने जर आमच्या मागण्या जर मान्य केल्या नाही, तर ह्याच्या पुढे आम्ही इथं नाही, आता पुढे मंत्रालयात जाण्याची आमची तयारी आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव सुषमा खरे. आणि जवळपास आता ह्या ज्या 5 मार्चचा जो GR काढला त्यांनी, 5 मार्चच्या GR मध्ये 20-20, ज्या 20-20 पटाच्या ज्या संख्या आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी ज्या संख्या आहेत, विद्यार्थी संख्या, तर त्यांच्यातून एक शिक्षक कायम म्हणजे हे करायचं, काढून टाकायचं आणि त्यांच्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक किंवा जो निवृत्त शिक्षक आहे, त्यांची तिथे नियुक्ती करण्याचं स्टंटबाजी म्हणजे ह्या सरकारची सुरू आहे आणि त्याचा परिणाम हा विद्यार्थ्याच्या शिक्षणावर होणार आहे. आणि आमचं हे आहे की आम्हाला शिकू द्या, फक्त शिकू द्या विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांचं काहीतरी कल्याण होऊ द्या. आणि आमच्या ज्या शिक्षकांवर अन्याय होतो, त्या अन्यायाच्या विरुद्ध जर असंच जर चालत राहिलं तर आम्ही कायम असे संप, आंदोलन, मोर्चे काढत राहू.